नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहत आहेत कार्तिक पोल्ट्री आपल्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपला ज्या दहा बाय बाराच्या दोन रूम आहेत त्यांचा कोबा आज आपल्याला चालू करायचा आहे आणि केला आहे मिस्त्रींनी. तर आपला कोबा चालू आहे मित्रांनो. तर आपला बावीस बाय तेराच्या बांधकामासाठी कोबा चालू आहे आणि आपण कोब्यासाठी आठ बॅग वापरतोय सिमेंट. तर प्रत्येकी चार चार बॅग एका एका खोलीसाठी पी सी सी करतोय आपण. आणि पी सी सी करायला सेंटरिंगवाले दीपक साळवे मळेवडगाव हे ठेकेदार आहेत आणि सुनील साळवे साळवे वस्ती चंबळा राहणार लोणी व्यंकनाथ हे लेबर म्हणून त्यांच्याकडं काम करतात. तर दोघंही मिळून कोब्याचं काम करतात मित्रांनो. आपण पाहू शकता माल कालून झालेला आहे. आता लेवल चा चालू आहे, मिस्त्री लेवल करतात. आणि सकाळी दहा वाजता कोब्याला सुरुवात झाली मित्रांनो. तर दुपारी एक एक दोन अडीच तीन तासात कोबा आपला होईल, कारण जवळजवळ तीनशे स्क्वेअर फुटाचा कोबा आहे मित्रांनो, म्हणजे पी सी सी तीनशे स्क्वेअर फूट आहे. तर मित्रांनो कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटतोय, पी सी सी कशी केली वाटते तुम्हाला. आणि यानंतर मित्रांनो आपले पी सी सी आता एका रूमची जवळजवळ होत आलेली आहे आणि दुसरा रूमची पी सी सी जेवण केल्यानंतर करणार आहे. तर चार चार गोण्या एका एका रूमला पी सी सीसाठी वापरल्यात मित्रांनो आपण, कारण त्याच्यावर आपल्याला फरशी येणारच आहे, स्टाईल येणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे माल कमी लागेल. तर संपूर्ण पी सी सीचा व्हिडिओ मी टाकतोय मित्रांनो. तर आता जेवण केल्यानंतर मिस्त्रींनी संपूर्ण पी सी सी केली मित्रांनो. आता हे पी सी सी आपण पाच सहा दिवस आपण पाणी मारून वाळून देणार आणि तोपर्यंत आपण वीट आणून घेणार मित्रांनो. आता आपलं बांधकाम हे ठोकळा विटत होणार. तर नऊ बाय सहा बाय चार ठोकळा विटामध्ये आपण बांधकाम करणार आहोत. तर एवढ्या दोन दिवसात वीट मागून घेणार मी.
डायरेक्ट पी सी सीवरच वीट आपल्याला उतरवायची मधोमध सेंटरला. म्हणजे जे मिस्त्री करणारे, बांधकाम करणारे मिस्त्री त्यांनाही सोपं जाईल बांधकाम करायला आणि कामही उरकल. तर मित्रांनो, कसा झाला आहे कोबा, सॉरी पी सी सी कशी झाली कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या Kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.